श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. खूप छान साधा सोपा असा उपाय घेऊन आलेले आहे. हा उपाय जो आहे हा तुम्ही कोणत्याही वारी कधीही करू शकता. असा साधा सरळ उपाय तुम्हाला सांगणार आहे. पहा, कर्ज खूप वाढत आहे, कर्जाचे हप्ते फिटता फिटत नाही, लक्ष्मीचा ओघ वाढत नाही, घरामध्ये धन येत नाही. काहींच्या घरामध्ये तर धन येतं पण ते कोणत्या मार्गाने कुठे जाते हे समजत नाही. घरामध्ये अवलक्ष्मीचा वास मोठ्या प्रमाणात झाला आहे. लक्ष्मी माता घरामध्ये येते पण ती स्थिर रूपाने वास्तव्य करत नाही. घरामध्ये आजारपण खूप वाढलेले आहेत. घराला कोणाची तरी नजर लागली आहे. लहान मुलं किरकिर करत आहे, मोठाली माणसं कंटिन्यू वादविवाद करत आहे, घरात कंटिन्यू खटके उडत आहे, कोणाचंच कोणाशी पटत नाही, मुलगा वडिलांशी व्यवस्थित बोलत नाही, बायको नवऱ्याशी बोलत नाही, नवरा बायकोशी बोलत नाही, सासू सुनांचं पटत नाही. अनेक समस्या, अनेक समस्या. त्यामध्ये मोठी समस्या म्हणजे आजारपण. घरातील लोक आजारपणातून सुटकाच त्यांची होत नाही. दवा डॉक्टर करून तुम्ही थकलेले आहात, पैसा खर्च करून थकलेले आहात, पण काहीच उपाय, काहीच फरक तुम्हाला जाणवत नाही. अगदी घरामध्ये यावं की नाही यावं असा जर तुमच्या बाबतीतही जर घडत असेल तर निश्चित आज जो उपाय सांगत आहे हा उपाय करा. हा प्रत्येकाला वाटतं अरे कालपर्यंत माझं खूप छान चालू होतं आणि अचानकपणे आज काय झालं, आणि माझ्या शेजारचा त्याचं तर किती छान चालू आहे, त्याला तर पगारही माझ्यापेक्षा कमी आहे, तो माझ्यापेक्षा कमी कमवतो, त्याच्या घरामध्ये तर ज्या फॅसिलिटी माझ्या घरामध्ये आहेत त्या त्या व्यक्तीच्या घरामध्येही नाही, तरी त्याचं अगदी सुखात आनंदात हसत खेळत चाललेलं आहे. आणि माझ्या घरातच असं काय झालं, माझ्या घराला कोणाची नजर तर लागली नाही ना, माझ्या घराला कोणता दोष तर लागला नाही ना, माझ्या घराला कोणती बाधा तर झाली नाही ना, असे एक ना हजार विचार आपल्या डोक्यात येऊन जातात. माणूस म्हणजे विचार विचारांची पोटली आहे किंवा विचारांची मूर्ती आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. अगदी माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत प्रत्येकजण विचार करतो, विचार मनामध्ये येतात. माणसाने किती जरी ठरवलं की विचार नाही रे करायचे, पॉझिटिव्हच विचार करायचे, तरीही मनामध्ये असंख्य विचार येत राहतात. कारण मन मन हे स्थिर नाही, कधी या वेलीवर कधी त्या वेलीवर. म्हणून सांगते, मनामध्ये विचार येतात. या मनामध्ये विचार येण्यामुळे, निगेटिव्ह विचार येण्यामुळे लोक डिप्रेशनमध्ये जात आहे, लोक नको ते मार्ग अवलंबत आहेत. आज माझ्याच एका म्हणजे रिलेटिव्हचं एक उदाहरण ऐकलं की असंच डिप्रेशनमधून मध्ये जाऊन त्या व्यक्तीने सुसाईड केलं. पूर्ण बायको मुलं उघड्यावरती पडली, पूर्ण परपंच उघड्यावरती पडला, तो व्यक्ती गेला, जेंट्स व्यक्ती घरातील गेला, पण त्या लेडीजचं आणि मुलांचं काय? म्हणजे सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच की काही जरी झालं तरी संयमाने राहा, एकमेकांना धीर देत चला. एक अग्नी झालं तर दुसऱ्याने पाणी व्हा, आणि कसं आहे, शांत राहा. वेळ ही निघून जाते, वेळ ही निघून जाते, पण गेलेली वेळ परत येत नाही, गेलेली वेळ परत येत नाही. डिप्रेशनमध्ये जाऊ नका. ज्यावेळेस वाटेल की खूप ताण झाला आहे, खूप तणाव झाला आहे, एखाद्या मंदिरात जा, कुठेतरी फिरायला जा, थोडंसं रिलॅक्स व्हा.
जे व्यक्ती आवडतं, ज्यांच्याबरोबर गप्पा मारायला आवडतं त्या व्यक्तीबरोबर शेअर करा, परंतु मनामध्ये झुरत राहू नका. आणि कधी सुसाईड वगैरे कधी टोकाची पावलं उचलू नका. टोकाची पावलं जर उचली तर आपलंच परपंच, आपलंच घर उद्ध्वस्त होतं आणि उद्ध्वस्त झालेलं घर परपंच परत आपण निस्तारू शकत नाही. गेलेली वेळ परत येत नाही. पुन्हा सांगते, फक्त संयम धरा. सर्व आपल्या हातात आहे. देणारी स्वामी आई आहे, स्वामी भरभरून देणार आहे, आपली वेळही येणार आहे. सुख दुःख हा ऊन सावलीचा खेळ आहे, तो खेळत राहायचं, त्यामध्येच मजा आहे. जीवन हे आनंदाने जगत राहा. तर खूप झालं, पण खूप इम्पॉर्टंट होतं. तर सर्वात महत्त्वाचं जर उपाय सांगायचं म्हटलं तर उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तो उपाय कोणता आहे? उपाय अगदी साधा सोपा असा उपाय आहे. खडा मीठ सगळ्यांना माहिती आहे, मोठे खडे मीठ. तर तुम्हाला हे खडे मीठ घ्यायचे आहे. मोठे जे खडे मीठ मिळतं बाजारामध्ये, दहा वीस रुपयाला पुडा भेटतो, तर तो पुडा तुम्हाला आणायचा आहे. त्यातील तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. मिठातील मोठे मोठे असे सात खडे तुम्हाला घ्यायचे आहेत. मोठे मोठे सात खडे सर्वांना माहिती आहे, ते मोठे मोठे सात खडे मिठातले घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे काळी मिरी. हे पाही काळी मिरी आहे, ही व्यवस्थित शाबीत म्हणजे अख्खी अशी काळी मिरी घ्यायची आहे. तुटलेली फुटलेली काळी मिरी घेऊ नका. तर ह्या काळ्या मिऱ्या पण तुम्हाला किती घ्यायच्या आहेत, सातच घ्यायच्या आहे. आता माझ्या हातावरती जास्त आल्या, मी ओतल्या तुम्हाला दिसाव्या म्हणून. हे पहा, अशा अख्ख्या ज्या काळ्या मिऱ्या आहेत अशा सात तुम्हाला ह्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. आता माझ्या हातावरती जास्त आल्या, पण सातच मिठाचे खडे आणि सातच काळ्या मिऱ्या तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. हे घ्यायचं, एका प्लेटमध्ये घ्या. प्लेटमध्ये प्रथम मीठ घ्या. मिठावरती या सातही काळ्या मिऱ्या ठेवायच्या आहेत. ठेवून झाल्याच्या नंतर ना तुमच्या घरामध्ये तुम्हाला चारही कोपऱ्यांना तुमच्या घरामध्ये हे जे आहे म्हणजे हे जे मीठ आणि मिऱ्या ह्या स्पर्श करायच्या आहे. ती प्लेट आहे, प्लेटमधला हातावरती घ्या आणि अशा प्रकारे चारही भिंतींना तुम्हाला काय करायचं आहे, चार भिंती चार कोपरे तुम्हाला स्पर्श करायचा आहे. हे करून झाल्याच्या नंतर ना पूर्ण घरावरून तुम्हाला अशा प्रकारे हे उतरवून घ्यायचं आहे. उतारा जरी म्हटलं तरी चालेल. तर सात वेळा तुम्हाला अशा प्रकारे क्लॉकवाईज उतरा, अँटी क्लॉकवाईज उतरा, काही हरकत नाही, कशाही पद्धतीने उतरू शकता किंवा असं जरी उतरवलं तरीही चालेल. आणि असं पूर्ण घरभर उतरून झाल्याच्यानंतर, फिरवून झाल्याच्यानंतर मुख्य दरवाजापाशी जायचं. मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन, उंबऱ्याच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि मुख्य दरवाजावरून वरपासून खालपर्यंत सात वेळा तुम्हाला या पद्धतीने तुम्हाला हे जे आहे मिऱ्या आणि अख्खं मीठ मीठ सॉरी अख्खं मीठ हे तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. सात वेळा उतरून घेतल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, तिथेच घराच्या बाहेरच तुम्हाला जी प्लेट मी सांगितली ती प्लेट ठेवायची. प्लेटमध्ये तुम्हाला हे सर्व टाकायचं आहे. हे सर्व टाकल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तर जी तुमची पहा तुम्ही धूप जाळता ते भांडं असेल किंवा एखादं याचं काय म्हणतात लोखंडाचं भांडं असेल किंवा एखादं मातीची मोठी खोलगट पंती वगैरे असेल तर ती पंती घ्या. त्या पंतीमध्ये पुन्हा हे साहित्य सगळं टाका. हे उंबऱ्याच्या बाहेरच करायचं आहे, उंबऱ्याच्या बाहेरच हे मीठ आणि लव मिऱ्या ह्या मिऱ्या टाका. त्यानंतर दोन कापराच्या वड्या घ्या. पा शाबित सॉरी जर तुम्हाला भीमसेन कापूर भेटला तर अतिशय उत्तम, नाही भेटला तर जो कोणता कापूर भेटेल तो कापूर घ्या. दोन वड्या घेतल्या तरी बास होईल. ह्या दोन वड्या त्यावरती टाकायच्या आणि हे सर्व प्रज्वलित करायचं. हे प्रज्वलित करून बाहेरच ठेवायचं, बाहेरच उभे राहा, कुणालाही इजा होणार नाही याची काळजी घ्या, कारण आता गर्दी खूप वाढत आहे म्हणून आपण केला उपाय आणि घरात निघून आला असं करू नका. तिथे विजतपर्यंत पूर्ण बाहेरच थांबा आणि अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हे केल्याच्या नंतर ना ती जी प्लेट आहे किंवा जे काही ते भांडं आहे ते पूर्ण शांत स्थिर झाल्याच्या नंतर ना त्याची जी राख उरेल किंवा त्याची जी काही खाली अवशेष उरतील तर हे तुम्हाला तसंच घेऊन बाहेरच्या बाहेर जायचं आहे. जिथं मोकळी जागा आहे त्या मोकळ्या जागेमध्ये दक्षिण दिशेला तुम्हाला हे सर्व फेकून द्यायचं आहे. फेकायचं म्हणजे असं जोरात फेकायचं, असं हळू टाकायचं नाही, फेकून द्यायचं आहे. जर वाहतं पाणी जवळपास असेल तर वाहत्या पाण्यातही हे फेकून द्यायचं किंवा निर्माल्यामध्ये तुम्हाला हे फेकून द्यायचं. पण दक्षिण दिशा, घराची दक्षिण दिशा हे डोक्यात ठेवा, दक्षिण दिशेला हे फेकून द्यायचं. हे फेकून दिल्याच्यानंतर घरी यायचं. घरी आलं का डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं. बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचं, चूळ भरायची. चूळ भरून नंतर ना तुम्ही देवघरामध्ये जाऊन दर्शन वगैरे घेऊ शकता, इतर लोकांबरोबर बोलू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा हे जे राख आहे किंवा हे जे उरलेले उरलेले जे काही विभूती वगैरे आहे हे टाकायला जाताना कोणाबरोबर बोलायचं नाही, मोबाईलवरती बोलत जायचं नाही, कोणाबरोबर गप्पा मारायचं नाही, काही नाही. कोणी जरी बोललं जाताना येताना तरीही बोलायचं नाही. कारण कसं आहे, आपल्या घराला जी काही नजर, जी काही दोष लागलेले आहे सर्व काही यामध्ये जळून खाक होतं आणि जळून खाक होऊन जे काही उरलेले अवशेष आहेत ते तुम्ही बाहेर फेकून देता. यामुळे तुमच्या घराची सर्व काही इडा पीडा नजर दोष जे काही आहे ते दूर होतं. तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते हळूहळू हो दूर व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे तुमचे जे काही कर्जाचे हप्ते असतील किंवा लक्ष्मी माता घरामध्ये स्थिर राहत नसेल हे सर्व हळूहळू दूर व्हायला सुरुवात होते आणि लक्ष्मी माता स्थिर रूपाने तुमच्या घरामध्ये वास करते. कोठून ना कोठून धनाचे मार्ग रिकामे होतात, कोठून ना कोठून धन येणं म्हणजे काय, हातावर हात देऊन बसलं आणि आपोआप घरात पैसा आला असं होतं का? नाही होत. तर यासाठी प्रयत्न करावे लागतात. प्रयत्न केला तर स्वामी मार्ग दाखवते, त्या मार्गावरती आपल्याला चालणं भाग असतं, आपण हातपाय मारणं भाग असतं, आपण कामधंदा करणं भाग असतं. त्यातून लक्ष्मी येते. ती स्थिर होणं, ती स्थिर करणं हे ह्या उपायाने शक्य होतं. हे सर्व स्वामी आई करते. फक्त विश्वास ठेवा, पॉझिटिव्हली करा. पॉझिटिव्हली जर केलं तर निश्चित तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. ज्या उपायासाठी किंवा ज्या इच्छेसाठी करत आहात, जी काही समस्या आहे ज्यासाठी करत आहात ती निश्चित पूर्ण होईल. फक्त मनामध्ये संयम ठेवा.
निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. ताई हा उपाय किती वेळा करायचा, किती दिवस करायचा, कोणत्या वारी करायचा, तर तुम्ही आठवड्यातील कोणत्याही वारी हा उपाय करू शकता. वाराचं वेळेचं बंधन नाही. शक्यतो झालं तर सवसंचा म्हणजे सूर्यास्तानंतर जर केला सहाच्या नंतर तर अतिशय उत्तम. परंतु ताई आम्हाला त्यावेळेस वेळ नसतो, तर तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा उपाय करू शकता. फक्त अकरा ते एकच्या दरम्यान, दुपारी अकरा ते एकच्या दरम्यान हा उपाय करू नका, कारण तो चढता दिवस असतो, म्हणून त्यावेळेस हा उपाय करू नका. शक्यतो पाच सहाच्या नंतर उपाय केला तर अतिशय उत्तम, खूप फलदायी असा आहे. तुम्ही आठवड्यातून दोनदा करा, तीनदा करा, महिन्यातून एकदा करा, पंधरा दिवसातून एकदा करा, कितीही वेळा करू शकता. आपल्या घराची नजर आपण कधीही काढू शकतो. जशी आपण बाळाची नजर काढतो तसं आपण आपल्या वास्तूचीही नजर काढू शकतो. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. तुमच्या कमेंट्समुळं तुमच्या ताईला छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला खरंच खूप छान वाटतं. असंच भरभरून प्रेम करत राहा. पन्नास हजार के व्हायला आपले थोडेसेच बाकी आहे, थोडंसं अजून प्रेम दाखवा, जेणेकरून आपले पन्नास हजार के सबस्क्रायबर लवकरच पूर्ण होतील आणि लवकरच आपले चॅनल अजून ग्रो होईल. असंच भरभरून प्रेम करा, व्हिडिओ शेअर करत चला, लाईक करत चला, कमेंट्स करत चला, तसेच असंच प्रेम देत राहा. बस एवढंच, बाकी काही नाही. झालेली सेवा पुन्हा एकदा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.